नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे साधी खिचडी आणि लसूण मिरचीचं तेल. आता मी तेल करायला घेते. तेल जरा जास्तच घ्यायचं आहे. तेल आता छान तापलं आहे. लसूण टाकून त्याला आता तळून घेते. लसूण आपल्याला बारीक आचेवरच तळायचा आहे. लसूण मी मीडियम साईजचा कापला आहे, जास्त बारीक नाही कापलेला. अशा प्रकारे आपला लसूण छान गुलाबी रंगावर तळला गेला आहे. आता गॅस बंद करायचा आपल्याला. मग मिरची टाकायची, चिमूटभर मीठ घालायचं, त्याला छान हलवून घ्यायचं. अशा प्रकारे लसूण मिरचीचं तेल तयार आहे. आता मी बनवून घेते साधी खिचडी. त्याच्याकरता टाकलं आहे 4.5 वाटी पाणी. ही खिचडी मऊच चांगली लागते, जास्त मोकळी चांगली नाही लागत. त्याच्याकरता मी जास्त पाणी वापरलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घेऊ शकता. याच्यात टाकून घेतलं आहे मीठ, हळद, हिंग, थोडी चवीनुसार साखर. तुम्हाला साखर घालायची असली तर घाला, नाही तर स्किपही करू शकतात. आता पाण्याला चांगले उकळी आल्यानंतर धुतलेले डाळ तांदूळ टाकून घ्यायचे. मी 1 वाटी डाळ आणि 1 वाटी तांदूळ वापरलेला आहे. या खिचडीला मुगाची डाळच वापरायची आहे, कारण मुगाच्या डाळीमुळे छान चव येते. आता मी कुकर लावून 2 शिट्या घेऊन घेणार आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. आता गरमागरम आपली मस्तपैकी मऊसूत साधी खिचडी रेडी आहे. आता गरमागरम खिचडी मी वाढून घेते. ही खिचडी तुम्ही गावरानी तुपासोबत किंवा चटण्यांसोबतही खाऊ शकतात. आमच्या घरी लसूण मिरचीचं तेलच आवडतं सर्वांना, म्हणून असं तेल मी नेहमी बनवते. तुम्ही बनवून बघा आणि कसं झालं ते सांगा मला. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.